जर आपल्याला आपलं घरी स्वच्छ आणि एकदम टापटीप ठेवायचं असेल तर अशा गोष्टी काही ज्या वेळच्या वेळी आपल्याला त्या रिकाम्या केल्या पाहिजेत, त्या वेळच्या वेळी डिस्ट्रॉय केल्या पाहिजेत. तर चला त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर सर्वप्रथम बघू शकता की ही एक बॉटल आहे आणि ती मी आत्ता बघितली ती एक माझ्याकडे काचेची म्हणजे स्टीलची बॉटल आहे, त्याला काचेचे ऑइलची बॉटल आहे, ती सुद्धा थोडी लिकेज झालेली आहे. तसेच ही तुटलेली सुरी आहे आणि हा मग बघू शकता पाण्याचा मग आहे, याच्यावरती खूप छान असं झाकण होतं, म्हणजे बॉटल आहे ॲक्च्युली ही. आणि कुठे ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे किंवा जिमला वगैरे गेलं तर खूप बेस्ट होती. पण ह्याचं जे झाकण आहे ते विरूने आपटून फोडलेलं आहे, कारण प्लास्टिकचं होतं. इतकी सुंदर बॉटल होती, पण आता काय ठेवून उपयोग नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मी छान अशा त्या परत ज्या स्टीलच्या वगैरे आहेत त्या देऊन काहीतरी दुसरं भांडं घेणार आहे. तसंच प्लास्टिकच्या वस्तू ज्या आहेत त्या मी भंगारवाल्याला देणार आहे. तसेच दुसरं म्हणजे की लहान मुलांचे कपडे, तुम्हाला तर माहिती आहे लहान मुलं जेमतेम 6 महिने ते 1 वर्षापर्यंतच कपडे घालतात आणि लगेच त्यांना ते छोटे व्हायला लागतात. तर हे जे कपडे आहेत ते कोण्या गरजू व्यक्तीला वगैरे असं कोणी असेल तर त्यांना द्यायचे, शक्यतो त्यांनाही छान अशी मदत होते आणि आपल्याही मनाला समाधान मिळतं की कपडे कुठेतरी वाया गेले नाही आहेत. तर मी हे जे विरूचे कपडे आहेत ते छान असे घड्या करून ठेवत आहे, कारण दारावरती बरेच सारे अनाथ आश्रमचे लोकं वगैरे असे बरेच कपडे ज्यांना गरजू व्यक्ती आहेत त्यांना देण्यासाठी छान असे उपयोग होतात. तर मी सगळे त्याला जेवढे कपडे छोटे होत होते ते सगळे बाजूला करून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्या नवीन कपड्यांना जागासुद्धा होईल आणि ह्या जे कपडे आहेत ते नुसतेच ठेवून काही उपयोग नाही आहे. तर वेळच्या वेळी ह्या सगळे कपडे मी नेहमी साईडला करत असते, त्याचे जे तो उपयोग त्याला होत नाहीत. तसेच तिसरं म्हणजे तर खेळणी. तर लहान मुलांची माहिती आहे की खेळणी एजनुसार त्यांची बदलत असतात. जसं जसं ती मोठी होतात तसं तसं त्यांची खेळण्यांची चॉईससुद्धा वेगळी होत जाते. तर बघू शकता हे जे खेळणे आहेत, आता तो हात लावत नाही, इतके सारे त्याला खेळणी वगैरे आहेत, पण लहान मुलांचं माहिती आहे त्यांना भांडेच जास्त आवडतात. तर ही जी खेळणी आहेत ती मी सगळी साईडला ठेवत आहे. लहान मुलं एखादी कोणी घरी वगैरे आलं तर त्यांनासुद्धा आपण देऊ शकतो. जे आवडीने लहान मुलं खेळतात त्यांच्यासाठी मी ही साईडला काढून ठेवलेली आहेत. किंवा कोणी गरजू असेल, जे कोणी घेत असतात लहान मुलांसाठी खेळणी वगैरे, म्हणजे असे जे बाहेर, त्यांच्यासाठी सुद्धा देण्यासाठी मी साईडला काढून ठेवलेले आहेत. तसेच म्हणजे औषधं, लहान मुलांची औषधं तर नेहमी व्यवस्थित आणि एकदम चेक करून ठेवलेले पाहिजेत. नेहमीच्या नेहमी एक्सपायरी डेट्स वगैरे चेक केल्या पाहिजेत. औषधं खराब झालीत की चांगले आहेत ह्याची काळजी घेतलीच पाहिजे. आणि जी औषधं आपल्याला कामी येत नाही आहेत, जी एक्सपायर झालेली आहेत, ती वेळच्या वेळी डिस्ट्रॉय केली पाहिजेत. जसे की गोळ्याचे पॅकेट वगैरे आहेत, डायरेक्टली पॅकेट्स किंवा बॉटल्स तशाच फेकून द्यायचे नाही आहेत. एकतर तुम्ही डायरेक्टली फेकत असाल तर त्याच्यावरचे लेबल काढून फेकून द्या, अदरवाईज तुम्ही औषधं काढून बॉटल रिकाम्या एका जागी डिस्ट्रॉय करत जा. आणि हे जे आहेत ते कचऱ्यामध्ये टाकायचे नाही आहेत, वेगळे सेपरेट आपण कचऱ्यावाल्याला द्यायचे आहेत, कारण की बाकी काही जण ह्याचा गैरफायदासुद्धा घेऊ शकतात. त्याच्यामुळे ही काळजी नेमकी घ्यायची आहे. आणि लहान मुलं असतील तर औषधं वगैरे शक्यतो उंच ठिकाणी ठेवायचे आहेत, जेणेकरून त्यांच्या हाताला लागणार नाहीत. तसेच दुसरे म्हणजे की कॉस्मॅटिक्स बघू शकता, आपल्याकडे इतके सारे कॉस्मॅटिक्स असतात. हल्ली तुम्ही बघू शकता नॉर्मल एखादी कॉम्पॅक्ट पावडर म्हटलं तरी इतक्या साऱ्या कंपनीचीच असते आणि आपल्याकडे ॲटलिस्ट 2-3 तरी असतात. आणि आपण एखादी वापरतो, एखादी वापरत नाही, किंवा कोणती क्रीम असेल तर बऱ्याच सारे एक्सपायर झालेले असतात, त्या वेळच्या वेळी चेक करायच्या, कारण की आपल्या बास्केटमध्ये उगाचीच गर्दी होती, कामाचं एकही नसतं. आता बघू शकता हा सुद्धा संपलेला आहे, तो उगाच पडून आहे. तर असं ह्या ज्या वस्तू असतात ना, उगाच ठेवून ठेवून एकतर खराब होतात, त्या वेळच्या वेळी चेक केल्या पाहिजेत आणि कोणत्या वस्तू कधी एक्सपायर होणार आहेत किंवा झालेल्या आहेत ह्या काढून टाकल्या पाहिजेत. म्हणजे आपली जी जागा आहे तेवढी स्वच्छ राहील तिथली आणि नवीन प्रोडक्ट्स वगैरे सगळे व्यवस्थित राहतील आणि आपलं जे एकदम नुसतीच गर्दी आहे तीसुद्धा ती आपल्या बास्केटमधली कमी होणार आहे. तर अशा पद्धतीने वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवायच्या आहेत. तसंच दुसरे म्हणजे की नेकलेस किंवा कानातले वगैरे बघू शकता. हल्ली तर इतके मार्केटमध्ये नेकलेस कानातले वगैरे जे आर्टिफिशियल आलेले आहेत, हल्ली सोन्याचं एवढं कोणी घालत नाही, सगळेच जण आहेत ते नकली नेकलेस वगैरे त्यांना जास्त प्राधान्य देतात. तर माझ्याकडे सुद्धा बघू शकता असा जो हा बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये मी छान असे माझे सगळे इयरिंग्स ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांना सवय असते की सगळे इयरिंग्स असे एकात एक टाकून ठेवायचे आणि त्याच्यामध्ये काही तुटलेले असतात, तर काही जणांचे जे मागची लावायचं असतं ते निघालेलं असतं. तर अशा पद्धतीने ते मग जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा वेळेवर काहीच मिळत नाही. तर अशा पद्धतीचा तुम्ही एक बॉक्ससुद्धा घेऊ शकता. ह्याच्यामध्ये ॲडजस्टेबल आहेत, आपल्याला मोठे कानातले ठेवायचे असतील तर मोठी साईज किंवा छोटी साईज आपण त्या बॉक्समध्ये अशी ॲडजस्ट करू शकतो. तर अशा पद्धतीचा मी हा एक बॉक्स घेतलेला आहे. हा खूप मला मस्तपैकी एवढा कामी येतो ना की छान असं माझे इयरिंग्स मस्तपैकी मी त्यामध्ये सेट करून ठेवलेले आहेत. आणि जे तुटलेले वगैरे इयरिंग्स आहेत ते वेळच्या वेळी तुम्ही डिस्ट्रॉय करत जा, म्हणजे आपल्याला पटकन कोणतं घालायचं गेल्यास पटकन नको तेच हाताला येतील आणि आपली जेव्हा घाई गडबड होते. तर अशा पद्धतीने छान असं मी माझे जे इयरिंग्स आहेत ते छान व्यवस्थित ठेवते आणि नेहमी चेक करत राहते की कुठला तुटला आहे कुठला नाही, आणि जे तुटलेले वगैरे आहेत ते नेहमी बाजूला करत असते. तर बघू शकता असा जो हा माझा बॉक्स आहे ज्वेलरी बॉक्स, तर अशा पद्धतीचे मी सगळे कानातले वेगवेगळे असे करून ठेवलेले आहेत, कारण जेव्हा किंवा मला कोणत्या साडीवर किंवा ड्रेसवर घालायचं असेल तर पटकन इझिली मी ते घालू शकते. आणि माझ्याकडे हे एक असं छान एक इयरिंग आहेत, ते हे कलरफुल मल्टी कलरचे आहेत, जे मी कुठल्याही साडीवरती वगैरे वेअर करू शकते, बघू शकता. आणि ह्याची जी डिझाईन आहे ती मला इतकी आवडते ना, खूपच छान आहे. आणि याच्यावरती मस्त असे कलरफुल स्टोन्स आहेत, तर सगळ्या साडीवरती ही मॅच होते. तर अशा पद्धतीचा नक्कीच तुम्ही इयरिंग घ्या, जेणेकरून तुम्हाला जास्त करून पैसे खर्च करायची गरज पडणार नाही. हा इयरिंग तुम्ही जास्त साड्यांवरती वेअर करू शकता. तसेच बघू शकता शूज तर सगळीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण बघू शकतो आपली जर एखादे शूज तुटलेला असेल तर आपण म्हणतो की चला मी त्याला रिपेअर करून घेईल, पण आपण रिपेअर करेपर्यंत आपला नवीन शूज येतो, पण जुना मात्र तसंच रिपेअर करायचा राहून जातो आणि तो असंच पडून राहतो. आणि आपण त्याला किती दिवस म्हणतो करेन करेन, पण काही वेळ मिळत नाही. तर त्यापेक्षा मग जेव्हाचं तुम्ही तेव्हा तुम्ही छान असं ते डिस्ट्रॉय करत जा, कारण की बघू शकता वीरूची सुद्धा 2 सँडल आणि एक शूज आहे, तो शूजसुद्धा त्याला छोटा होतोय, त्यामुळे ते वेळच्या वेळी मी डिस्ट्रॉय करणार आहे. तसंच बघू शकता हे असे बॉक्स वगैरे जे आपण ऑनलाईन काही सामान मागवलं की येतात, तर हे बॉक्स असेच पडून राहतात. बऱ्याच जणांना सवय असते की गॅलरीमध्ये सगळे डंप करून ठेवायची, तर हे डंप न करता ते जे वेळच्या वेळी तुम्ही डिस्ट्रॉय करत जा. बॉक्सवरचे नेहमी ॲड्रेस वगैरे जे आहेत ते व्यवस्थित रिमूव्ह करायचे आहेत, कारण कोणी त्याचा गैरफायदाही घेऊ शकतो, तर अशी काळजी नक्की घ्यायची आहे.